हाय Vidya Dilip sinnarkar या चॅनलवर सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत. हे माकड मध्ये मध्येच बोलतं बरं का. म्हणलं चला आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया, त्या निमित्ताने म्हणलं आपली पूजा कशी करतो ना ते दाखवावी. लय गरम होतंय बरं का.
हाय सगळ्यांना.
इकडे येऊन म्हणा, इकडे येऊन म्हणा हाय.
हाय सगळ्यांना.
हा, आणि पूजा आहे ना, स्वयंपाक बिपाक झालेला आहे बरं का. फक्त निवदापुरतं पुरण घातलं, बाकीच्यांना वरण भात भजे कुरडई आमरस चपाती एवढंच केलेलं आहे. आणि जानूचे पप्पा खरं तर या पूजेला पाहिजे बरं का, पण मग उद्या आहे ना परत सुट्टी घ्यावं लागणार. उद्या शनी शिंगणापूरला देवाला जायचं होतं ना, त्यामुळं त्यांना म्हणलं आजची पूजा तसं बी त्यांना वडील नाही, मला वडील नाही आहे. जर आई वडील जर असले तर ह्या पूजेला आहे ना म्हणजे हात नसतो लावायचा बरं का. आणि माझे पण वडील वारलेले, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या तुम्ही जा कामाला, कशाला उगाच घेणं त्यांचं 500 रुपयाचा खाडा करायचा. त्यामुळे त्यांना म्हणलं मी पूजा बिजा करीन, स्वयंपाक बिपाक करीन, मग उद्या सुट्टी घ्यावा लागन, देवाला जायचं आहे शनी शिंगणापूरला त्याच्यामुळं. आणि आजच्या दिवसाला
नाही मम्मीची पण पप्पा वाजेल, पप्पाची पण पप्पाच वाजेल.
हो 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 हां, तर त्याच्यामुळं म्हणलं चला आपल्या पद्धतीची म्हणजे ज्याची त्याची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते बरं का. ज्यानुसार तर ते एक मोगऱ्याचं फुल आण जाय पूजा करायला, वेगळी वेगळी पद्धत असते. म्हणलं आपल्या इकडची कशी पद्धत आहे हे आपण छोटासा व्हिडिओ काढून दाखवावं म्हणलं. आणि आजच्या दिवसाला सोनं नाणं भरपूर खरेदी करतात बरं का. कमेंटद्वारे कोणी कोणी जर सोनं खरेदी केलं असेल ना अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर, तुम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा बरं का. चला आता आपण आहे ना पूजा करू. काय ग, काय झालं? काय सारखा बाजूला या इकडे, चला दाखवा. फुलं आणलं का?
हा.
तसं नाही करू जानू, मग मला लय राग येतो.
दास होते.
चल इथं बस.
मम्मी पोटात दुड दुड होतंय.
गुडू गुडू भूक लागली का? असं फेकत असं काय बावळटा.
हा भूक लागली.
आणि ना अक्षय तृतीयेचा नैवेद्य दाखवतात बरं का देवाला, तसं याचा नैवेद्य दाखवत नसते. पित्र असतात ना तो नैवेद्य दाखवत नसतात.
देव ठेवते आता.
देव नसतो ठेवायचा रंबा,
मस्त
तसं नाही म्हणून त्याला करा म्हणत असतात. करा धुवून असं त्याच्यात पाणी भरून ठेवतात बरं का.
दादानी एकदा नाही का ते दोन दोन असं असंच होतं काहीतरी काळं होतं. हा, आणि त्याचे चहा केला होता आहे ना.
दादा काय दादाची.
हो ना, त्याच्या हातात मला येऊ शकतो, चहा हातात मला येतो हो मम्मी.
हो.
आणि नाही का चहा येतो चालू काय काय टाकायचं पाणी हा साखर.
ज्याची त्याची पूजा करण्याची पद्धत वेगळी असेल बरं का, मला कोणी नावं नका ठेवा.
मग त्याच्यावर ते ठेवत असते.
काय?
असं ते निवत.
हा, वरती ठेवत असते बरं का आमच्या इकडे, तुमच्या तिकडे कुठं साईडला ठेवत असतील याला कदाचित.
आमच्याकडं फुलाचे नाही झाले, पण त्याला फुलाचेच नाही.
इतकं गरमत आहे ना, बोलायची सुद्धा वासना होईना, इतकं गरमत आहे. लाईट नाही वाटते त्याच्यातली त्याच्यात. आली का बघ ग?
हा.
आली.
हा, आधीचीच होती मम्मी. लाव का फॅन? हा.
नको, दिवा विजून जाईल.
तिथं मग काय मला पार मध्ये धाम आलेला आहे.
अगं तुळशीला नैवेद्य करायचं विसरले.
मम्मी रुईला पण आता तुळशीला नाही मम्मी, रुईला. आता हे हे मोठं.
अजून मला किती काम पडले, धुणं दीड बादली धुणं, दोन टोपऱ्या भांडे, उन्हातच बसावं लागणार आता.
आणि नाही का हे मोठं ताट आहे ना, ते जायला आहे. देव देव जय मंगलामूर्ती
जय मंगलमूर्ती.
दर्शन. मला तर एवढी येत नाही ते गाणं.
गाणं नाही ते आरती आहे रामबा.
हा, मग ते आरती एवढी नाही येत मम्मी.
हो.
गणपती कधी बसत असा ह्या वर्षी
देवाला नैवेद्य ठेवला, इथं ठेवला. आता हे ताट भरून आहे ना, असंच गाईला, गावरान गाईला आहे ना, तिची पूजा करायची. जानू तांब्या भरून आण.
ए मग तिला लागेल इथं मानीला.
कुठं जाऊ दे, आपल्याला काय करायचं, लागलं आपण तिला फक्त नैवेद्य चारायचा,
काय झाली?
पुरणपोळी चारायची आणि हे चारायचं, यायचं पाया पडून तिच्या फक्त.
हा, मी पण पडू.
हा. आमच्या इकडे अशी साधी सिंपल पूजा असते बरं का, तुमच्या तिकडे कशी असते आणि माझं काही चुकलं असेल तेही सांगा बरं का, कारण आपल्याला काही लय म्हाताऱ्या माणसाने लय माहिती नाही, जेवढं माहिती आहे ना तेवढं आपण मनापासून मनोभावे करतो बरं का.
मग पाया पडू.
मग पाया पडायचं फक्त.
मामुंजी, काही चुकलं असेल तर माफ करा.
आता मी पडते.
आज माझी देवपूजा लय लवकर झाली.
ए बाजूला मग बोलू दे.
पाला पाला, दोन्हीकडं पाला, इकडं बी पाला ना बाई.
थांब ना. ए मम्मी, तुळशीला, रुईला.
हा ठेवते, आधी गाईला ताट चारून येऊ आपण.
चला.
तुला तिकडे व्हिडिओ काढायला नाही जमायचं आहे ना? नको जाऊ दे.
जमन.
काका रागीन, नको बाबा, जाऊ दे. तांबे आण भरून, चल तांबे भरून आण.
हे ताई तांब्या नाही तर ताई.
सर गच्च भरून घे. हे बघा, अशी साधी सिंपल पूजा असती अक्षय तृतीयाची. म्हणजे असं काय म्हणतात ना त्याला, मेलेल्या माणसाच्या नावाने नैवेद्य ते दाखवायचा असतो. करा बिरा धुवून त्याच्यामध्ये पाणी भरून त्याला हळदी कुंकू वाहून मग आमरस, पुरणपोळी, वरण भात, भजे, कुरडई असा नैवेद्य दाखवला आणि अगरबत्ती लावली, दिवाबत्ती केली, रांगोळी बिंगोळी काढली आणि साधी भोळी आपल्याला जशी जमती तशी पूजा केली बरं का.
आता आम्ही चाललो.
आता काय माहिती जानूचे पप्पा आल्यानंतर याच्यात काही चुका काढतात की काय काढतात, का सासूबाई आल्यानंतर काही चुका काढते का काय काढते. आपल्याला जेवढं जमतंय तेवढं केलं.
हे मग झालं सांडलं पाणी.
आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती ना आज आमच्या इकडं पहिल्यांदा पाऊस आला बरं का, ह्या वर्षीचा पहिला पाऊस. वारं बी सुटलं एवढं आणि पाऊस पण येतो.
काय टाकला?
माकड तोंडे हाय थगल्यांना. इकडे बाग छाटलाय बरं का. बाग छाटला तर कसा दिसतोय बघा, नाही तर हिरवागार बाग दिसायचं बरं का. दिवसभर बागाच्या गल्ल्यांनी कुत्रे झोपलेले राहायचे.
बरं झालं काढला ना.
मी जाऊ का आंघोळीला?
हा.
जाऊ?
हा.
हे रानामधलं वातावरण कसं दिसतंय, मातीचा वास तो एवढा भारी येतोय, एवढा भारी येतोय ना, लय भारी येतोय.
मम्मी, ए मम्मी, मला आवडत मातीची वास.
ओ खाती का माती?
नाही.
का मी खाऊ?
तू काय? दादाची चप्पल बनली होती.
असं भारी वास येतोय ना, माय शपथ, असं वाटायलंय मातीच खावा. है ना?
दादाची चप्पल बनली होती.
आमचे झाडं बघा आता सगळे हिरवेगार होतील बरं का, है ना?
हा. हा. आणि माझे ए मम्मी,
एवढे झाडं नाही बरं का जास्त. तुळस तर वाळूनच गेली, तिला किती पाणी टाका. आता बघा पावसाच्या पाण्याने कशी भारी फुटन. रोज पाणी घालायचे बरं का मी, 2 तांबे सकाळी, 2 तांबे संध्याकाळी, पण तुळशीवर काय असर नव्हता होत.
ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, त्यामध्ये माझं ते झाड आहे त्याला पण लय फुलं येईल.
ओ हा, एक झाड, दोन तीन झाडं जळून गेले ग उन्हाने.
हा, दुलाबला दुलाबी.
हा हा, दुलाबला दुलाबी.
तिच्याला.
हा, दवती त्या दवतीच्या अमरनाथा फुटलाय मस.
कुठं त्या अजून नाही.
हा हा, आंघोळ करते का?
सायकली पाहिजे मी.
हा, पावसात आंघोळ करते का?
नाही.
कर ना. हा, आधीच जारचं पाणी लग्नाच्या पिरियडमध्ये पिऊन पिऊन छाती गज भरली.
नाही, मी बरी झाली.
बरी झाली. रात्रीचं कोण खोकत का ग म्हशी? कसला भारी गार वारा सुटलाय आणि गार गार पाऊस, असलं भारी वाटतंय. कुठे गारा? गारा त्याला नाही म्हणत, गारा असं आहे ना, पांढरे पांढरे असतं बर्फ.
मी खायली मम्मी.
हा, बर्फाला म्हणतात गारा, याला नाही म्हणत.
हा.
मोबाईल बाहेर काढला ना, त्याच्यावर पाऊस पडन म्हणून आहे ना, आम्ही दरवाजाच्या आतूनच आहे ना व्हिडिओ शूट करतोय. इकडं वय दादा, इकडं वय, इकडं वय, इकडं वय. एकदाच आहे पावसात. ये रे रे पावसा म्हणून इथं वाट्यावर उड्या मार. ए रे ये रे पावसा.
तुला देता पैसा, पैसा झाला का आता पाऊस झाला मोठा.
हा, मग आता तुम्ही घरात सुटा. <laughs> मला पण वल्ल व्हायला आवडतं बरं का पावसामध्ये.
मला पण.
पण मग काय, वारं जास्त आहे नाही तर हाय आंब्याचे झाडं आणि लिंबाचं झाड, एखादी फांटी जर अंगावर पडली ना, कार्यक्रमच होऊन जायला बसला.
हा.
सणासुदीच्या मुहूर्तावर पावसाने वा म्हणजे मोर काय म्हणतात त्याला, हजेरी लावली. चांगला मुहूर्त गाठून अक्षय तृतीयेचा.
मला बोलू दे ना.
हो.
ये ना माझ्यावर नाही का, ती प्युअर वीज पडली होती माझ्यावर.
हं, बोल. हा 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 हा, येडी, तुझ्या अंगावून गेली होती आणि डीपीवर पडली होती.
हा.
जवळून इथून खालून वीज गेली होती आणि रस्त्याच्या कडेला वीज आहे ना, डीपीवर पडली होती. लय भारी वारं सुटलंय बरं का, अख्खे झाडं गादा गादा हालत येत नाही तेव्हा एक झाड हालत नाही.
मम्मी, सायकल नाही तर त्याला ती दादाची सायकल नवीनच झाली आहे ना.